हल्ली तरुण तरुणी गाडी चालविताना जीवघेणे स्टंट करणे, इतर गाड्यांना मागे टाकून पुढे जाण्याचा प्रयत्न करणे अशा अनेक चित्रविचित्र गोष्टी करताना दिसतात. दरम्यान आता देखील असाच एक व्हिडिओ viral होतोय. मात्र यात अतिशय धक्कादायक घडलं. अंगाचा थरकाप उडवणारं हे दृश्य, ज्यात तुम्ही पाहू शकता की एक तरुण हायवेवर बाईकवरून जात असताना तो मध्येच बाईक चालवता चालवता उभा राहतो आणि पुन्हा बाईकवर बसतो. अशा प्रकारे तो विविध स्टंट करत आहे. यावेळी त्याच्या बाईकवर एक लहान मुलगा देखील बसलेला दिसत आहे. त्याशिवाय पुढे गेल्यावर अचानक एक बैल बाईक समोर येतो. यावेळी तो तरुण बैलाच्या बाजूने कट मारून जातो. या तरुणाचा हा जीवघेणा स्टंट पाहून नेटकरी संताप व्यक्त करत आहेत. दरम्यान हा व्हिडिओ उत्तर प्रदेश येथील सीतापूर येथील असून हा व्हिडिओ viral झाल्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाला ताब्यात घेतलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप viral होत असून तो एक्स ट्विटरवरील @ज्ञानेंद्र शुक्ला या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. त्याशिवाय या व्हिडिओला आतापर्यंत जवळपास 51,000हून अधिक व्ह्यूज आणि अनेक लाईक्स देखील मिळाले आहेत.